संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव. गगन कहे विजयी भव.
तर माझं सर्व समाज बांधवांना एकच कळकळीची विनंती राहील की 27 जूनला सकाळी बरोबर आपण 9:30 वाजता सगळ्या विद्यार्थ्यांसकट, सगळे व्यापारी बांधवांसकट हजर राहावे.
हॉलची पाहणी करण्यात आलेली आहे. संपूर्ण हॉल हा सजलेला आहे. काय आवाहन कराल?
आव्हान एकच राहील, परवा दिनांक 27 जून रोजी आपला फार भव्य दिव्य असा कार्यक्रम आहे. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि लघुउद्योजक यांचा आपण सत्कार, संयुक्त सत्कार ठेवलेला आहे. त्यानिमित्ताने आपण आज हॉलची सगळं सेटलमेंट पूर्ण पाहणी करण्यासाठी आलो आहोत आणि त्याची व्यवस्था लावण्यासाठी आले आहेत. तर माझं सर्व समाज बांधवांना एकच कळकळीची विनंती राहील की 27 जूनला सकाळी बरोबर आपण 9:30 वाजता सगळ्या विद्यार्थ्यांसकट, सगळे व्यापारी बांधवांसकट हजर राहावे, कारण जेणेकरून आपल्याला बरोबर 10 वाजता कार्यक्रमाची सुरुवात करायची आहे. कार्यक्रम लेट होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. सर्व समाज बांधवांनी वेळेवर हजर राहून आम्हाला सहकार्य करावं. बाहेरगावाची मंडळी खूप येणार आहेत, त्यांनाही जाण्यासाठी वेळ मिळावा म्हणून मी परत परत तेच सांगतो, कार्यक्रम सकाळी 10 वाजता सुरू होईल याची सगळ्यांनी नोंद घ्यावी.
अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची, विठुरायाची,
HK style, HK style.
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला.
ग स्वारी तुझी के भरी के भरी ग आली पंढरी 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 ग विठुरायाची नगरी नगरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.